नमस्कार मंडळी, तर कोकण रेल्वेत सुद्धा टी सी येतात हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. जाता येता सर्वांनी तिकीट जरूर काढा.
कोकण रेल्वेच्या डब्यात टी सी सुद्धा येतो जनरल डब्यात. आता आला आहे.
तर मंडळी, हे टी सी काका आले आणि सर्वांच्याच भुवया उंचवल्या, पण आपल्याला काय टेन्शन नव्हतं कारण आपण तिकीट काढूनच फिरतो. त्याच्यामुळे आजसुद्धा आपण तिकीट काढलं होतं आणि ते आले तसं आपण तिकीट काढून ठेवलं होतं. आणि हे पाहून बरं वाटलं की टी सी जनरल डब्यातसुद्धा येतात चक्क. तर आज आले आणि त्यानिमित्ताने आपण तिकीट काढल्याचं सार्थकही झालं. काही लोकंसुद्धा कदाचित तिकडे तिकीट काढलेले नव्हते, तर त्यांच्याशी ते बातचीत करत होते, मग ते आपल्या पाशी आले.
त्यामुळे सर्वांनी जाता येता तिकीट काढून येत जा, जेणेकरून तुम्हाला भुर्दंड भरावा लागणार नाही. तर आपण सुद्धा काढलं.
तर ते तिकीट चेक म्हणजे नक्की काय करतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते तिकीट घेतात आणि त्यावरती एक पेनाने रेष मारतात अशी क्रॉस, आणि त्यामुळे आपल्याला समजतं की हा टी सीने चेक केलं आहे म्हणून.
आपलं तिकीट चेक केलं आहे,
तर अशा प्रकारे त्यांनी आपलं टी तिकीट चेक केलं आणि
क्रॉस रेष मारतात
जे ज्यांनी तिकीट काढलं नव्हतं त्यांच्याकडून पावती फाडून घेतली.
त्यावरती समजतं की आपलं तिकीट आहे.
तर मंडळी, जाता येता सर्वांनी तिकीट काढा. ही व्हिडिओ जास्तीत जास्त कोकणातील लोकांपर्यंत शेअर करा आणि आय डीवर नवीन असाल तर फॉलो करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.